प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास अठ्ठावीस मे म्हणजे मासिक पाळी स्वच्छता दिन, त्यावरून मला माझ्या काळातील मासिक पाळीच्या आठवणी झाल्या आणि त्याच आठवणी मी आपणापुढे सादर करीत आहे. आता पहिल्यांदा मुलीला जर मासिक पाळी आली, तिची आई म्हणा, सासू म्हणा, त्या काळी कशा लहान लहान मुलींचे लग्न करायचे आणि मग तिला एखाद्या वेळी सासरी मासिक पाळी यायची, मग सासू करायची. काय करायची तर तिला हिरवी साडी, हिरवी चोळी, हिरव्या बांगड्या, नातेवाईकांना बोलवा, शेजाऱ्यांना बोलवा आणि मग सफरचंद, डाळिंब, पेरू, नारळ अशा चिक्कू अशा वेगवेगळ्या फळांनी तिची ओटी भरत, नातेवाईकांना आमंत्रण, शेजारच्यांना आमंत्रण आणि मग अशा धूमधूम गाणेसुद्धा म्हणत आणि गाणे झाल्यावर मग त्या त्या मुलीचे किंवा त्या सुनेचे सासू सासरे किंवा आई आईनं जर मुलीचं केलं ते त्या सगळ्या मंडळीला चांगलं चांगलं पक्वान्नाचं जेवण करून वाटी लावतात. अशा प्रकारे तो पहिला पाळीचा दिन धामधुमीनं साजरा करतात. आणि नंतर तर पाळी आली, बाई कोपऱ्यात बसतो, बेड वेगळं, कपडे वेगळे, इकडं इकडे जर लहानसं मूल तिच्याजवळ धावत गेलं, त्याच्या अंगावर कपडे आहेत, ती सासू म्हणते, ए बाई ते कपडे घाल, फेक त्याचे, धुवून टाक आणि त्याला उघडंच आमच्याकडे पाठवून दे. मग त्याच्या अंगावर घालायचे परत, तेव्हा त्याला दुसरे कपडे घालायचे. अशा प्रकारे भारतामध्ये पूर्वीपासूनच मासिक पाळीचा संबंध अपवित्र समजला जातो. ही बाई अपवित्र आहे, हिनं देवपूजा करायची नाही, देव वाटला जाईन, अशा प्रकारची ती श्र अंधश्रद्धा त्यांची खूपच बळावलेली होत आहे. आणि भांड्याला हात लावू नको, कपड्याला हात लावू नको, तिचं बेड वेगळं, बेड बेडवर सुद्धा बसायचं किंवा हात लावायचा तिला अधिकार नाही. तिला बाजूलाच बिचारं पोतडं गोधडं देऊन द्यायचं आणि ते तिथे झोपायची. तर अशा प्रकारे चार पाच दिवस तिची तिला अशीच वागणूक मिळायची आणि तो नाही इलाज होता. आता चार पाच दिवस आता स्पर्श नको, काही नको कोणाचा. मग तिला बी काय चार पाच दिवस असं आपलं गृहस्थाश्रमाचं सुख मिळायचं, कामातून तिची सुटका व्हायची आणि तिला सुख मिळायचं. आणि तिला सुद्धा असं वाटायचं आपण पाळलंच पाहिजे, कारण त्या काळची अशी परंपरा संस्कृतीच आहे. यहुदी लोकांमध्ये सुद्धा अशा प्रकारे हा मासिक पाळीच्या दरम्यान काही काहींना वेदना होतात, काही काहींना नॉर्मल असतं, काही काहींना जास्त रक्तस्राव होतो, काही काहींना कमी, अशा प्रकारच्या भानगडीसुद्धा त्याच्यामध्ये असतात. आणि काही काहींना बरोबर अठ्ठावीस दिवसांनी म्हणजे नियमित पाळी येते, काही काहींना अवेळी येते. तर अशा वेळी काय करावं, आपण डॉक्टराकडे जावं आणि तपासून घ्यावं. तर अशा नियमित पाळी येणाऱ्या बाया दहा ते पंधरा टक्केच असतात. काही काहींना जास्त रक्तस्राव होतो, काही काहींना कमी होतो, काही काहींना वेदना होतात, काही काही नॉर्मल असतात. अन आपल्या पाळीच्या अगोदर काय काय होतं त्यांना, त्यांच्यामध्ये चिडचिड होते, त्यांचा मूड बदलून जातो, नैराश्य येतं, डोकेदुखी होते आणि भूक पण वाढते. हे त्यांचं लक्षण म्हणजे ते मासिक पाळी येण्याच्या अगोदर असतं आपलं ते लक्षण. तर अशा प्रकारे बहुधा असं चाळीस पन्नास वर्षानंतर ही आपली मासिक पाळी थांबते. पण ती थांबेपर्यंत त्या महिलेची अशी अपवित्र म्हणून अशी हेटाळणीच करत असतात, याला हात लावून त्याला हात लावून. तर अशा प्रकारे आजसुद्धा आहेत. परंतु आता असे जे काही आधुनिक अनेक आधुनिक अध्यापकांना ते आहे, तर ते काय म्हणतात, असा युक्तिवाद करतात की ही जी मासिक पाळी ही नैसर्गिक आणि नैसर्गिक जैविक प्रक्रिया आहे, ही नैसर्गिक आहे. पण लोकांनी याच्याबद्दल किती अंधश्रद्धा आणि बाऊ करून घेतला की त्या बाईला त्या पाळीच्या दरम्यान अपवित्र ठरवतात. तर अशा प्रकारे आता पाळी आणि देव याच्याशी काय संबंध आहे? पण नाही, त्या देवाजवळ जाऊ नको, त्याच्या पाया पडू नको, तो बाटला जाईल, अशा प्रकारची त्यांची श्रद्धा. म्हणजे आमच्या काळात असंच होता ना, आम्हाला तसं मान्य पण होतं की असंच रूढी आहे. <laughs> तर अशा या मासिक पाळीच्या वेळी आपण आरोग्याची सुद्धा स्वच्छता ठेवायला पाहिजे. आरोग्य आणि स्वच्छता याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. आणि आता महिला आणि किशोरवयीन मुलींच्या कल्याण कल्याण आणि समीक्षणा करण्यासाठी आपण स्वच्छता पाळणं गरजेचं आहे. आता बघा, अठ्ठावीस मे हा आपला मासिक पाळीचा दिन म्हणून साजरा करतात. तर त्याच्यामध्ये असं चालूच असतं काही काही स्वच्छतेचं, रक्तस्राव कमी जास्त, तर असं लोकांना आरोग्याच्या दृष्टीने ते माहिती देत असतात. आणि अशा प्रकारचे त्यांच्या जागतिक, राष्ट्रीय आणि स्थानिक धोरणे ह्या जागतिक दिनामध्ये मासिक पाळी स्वच्छतेच्या व्यवस्थापनाच्या एकात्मतेसाठी धोरणात्मक संवादात सहभाग होतो. तर अशा प्रकारे ही जे मासिक पाळीचं थोटांगणं आहे आणि त्या बाईला तर बिचारीला त्रास होतो आणि त्या काळात ती बाई अशी कमजोर होते, अशक्त होते. आणि हे असं आपलं रूढी पद्धती वापरणं भाग असतं आणि ते आम्हाला मान्यच असायचं ते. तर अशा प्रकारे हा काळ म्हणजे अंधश्रद्धाच म्हणतात, अंधश्रद्धा बी म्हणता येईल की क असं कशाला पाहिजे गड्या. आणि आता आता मासिक पाळी कुठे आहे, केव्हा येते, त्या मुली काय करतात, त्या बाया काय करतात ते आम्हाला कळत नाही. आता आपण आपल्या घरामध्ये स्वयंपाकी बाई लावतो, ते स्वयंपाकी बाई का तिच्या मासिक पाळीच्या वेळी चार चार दिवस सुट्टी घेते का? नाही. मग ते केव्हा होते, काय होते हे आपल्याला कळत पण नाही. आणि मग आपल्याला तशा वेळी कळत नाही आणि तिच्या आता आपण स्वयंपाक खात नाही का मग? खातो. तर अशा प्रकारे आणि आम्हाला आपल्याच घरामध्ये अशी चोरी ते चार पाच दिवस भोगावी लागायची शिक्षा आणि अपात्रतेचं धोरण हे सुद्धा पत्करावं लागायचं. तर अशा वेळी आता ज्या काही अशा तरुण मुली आहेत ते आहे, आता त्यांच्यातही मासिक पाळीचा काही आवागवा शहरामध्ये म्हणा किंवा कुठे म्हणा असा जास्त गाजावाजा होती, पण खेड्याचं आजही गेले तरी तीच रूढी परंपरा. इथं हात लावू नको, तिथं लावू नको, इथं बसू नको, तिथं बसू नको, बेडला हात लावू नको, पोराला कपडे असले फेकून द्यायचे, कोणाच्या कपडेला स्पर्श झाला तरी ते कपडे तिच्या अंगावर फेकून द्यायचे, धुवून टाकायला. तर अशा प्रकारचं हे मासिक पाळीच्या वेळी बाईविषयी धरलेलं अपवित्रेचं धोरण वाईट आहे, आहे की नाही? हे वाईटच आहे, पण आम्हाला त्यावेळी ते करावंच लागायचं. तर अशा प्रकारे ह्या अठ्ठावीस मे जेव्हा हे मासिक पाळीचा स्वच्छता दिन मी पाहिला तर मग मला असं सुचलं की घड्या आमच्या वेळी ते मासिक पाळी <laughs> काय होती आणि आम्हाला किती त्रासाला गमती जमतीला तोंड द्यावं लागत होतं. अशी प्रकारची प्रतिक्रिया मी आपणापुढे माझ्या व्हिडिओद्वारे व्यक्त केली आहे आणि ती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.